नमस्कार, मी लता ऐवळे-कदम. सध्या आषाढी वारी सुरू आहे. रामकृष्ण हरीच्या जयघोषात सगळ्या पालख्या पंढरीकडे मार्गस्थ झालेत. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता प्रत्येक वारकरी भक्तिभावानं तल्लीन होऊन वाट चालतो आहे. ही वाट नामस्मरणानं आणखीन सोपी होते. मंडळी, सगळे कष्ट उपसत, सगळ्या संकटांचा सामना करत वारकरी आणि अनेक पालख्या पंढरपुरात दाखल होतात. तेव्हा प्रत्येकाच्या मनात एकच आस असते, या विठू माऊलीचं आपल्याला दर्शन व्हावं. विठ्ठल आपला सखा, सोबती, मायबाप आहे आणि म्हणून त्याचं दर्शन प्रत्येक वारकऱ्यासाठी महत्त्वाचं असतं. तो साक्षात दिसला नाही तरी किमान कळसाला नमस्कार पोहोचावा या श्रद्धेनं प्रत्येक वारकरी येतो. पण तरीही त्याचं दर्शन व्हावं ही आस असतेच. एका लोकगीतात ह्या दर्शनाची फार सुरेख गोष्ट आहे. दर्शनाच्या रांगेमध्ये एक तरुण मुलगा आहे. लांब लचक रांग आहे. त्याच्या भाबड्या मनाला प्रश्न पडतो की आपल्याला विठ्ठलाचं दर्शन कधी होणार? आणि म्हणून आपल्याच शेजारी उभ्या असलेल्या एका मावशीला तो म्हणतो, मावशी, ही एवढी लांब लचक रांग आणि आपल्याला विठ्ठलाचं दर्शन कधी होणार? या त्याच्या भाबड्या प्रश्नावर ती मावशी म्हणते की आपल्याला आता त्याचं दर्शन कधी होणार ही चिंता देखील विठ्ठलानंच व्हायची. ती काय म्हणते बघा. पंढरपुरामध्ये उभी राहते मी बारीला, पंढरपुरामध्ये उभी राहते मी बारीला, माझ्या ग दर्शनाची चिंता पडली हरीला, माझ्या ग दर्शनाची चिंता पडली हरीला. विठ्ठलाचं दर्शन हवाय, पण त्याच्या दर्शनाची काळजी सुद्धा विठ्ठलानंच करायची. हे जे भक्ताचं विठ्ठलावर, परमेश्वरावर हक्क गाजवणं आहे, हे किती सुंदर आहे, किती विलोभनीय आहे. रामकृष्ण हरी.